लहानपणापासून मी आत्तापर्यंत बघत आले. आमची आई बाजारात गेली आणि आईला पेरू दिसले आणि आई तसंच परत आली, असं कधी झालंच नाही. जेव्हा जेव्हा पेरू दिसतात तेव्हा माझी आई घेऊनच येते आणि ती सवय मला पण लागली. तर मी पण जिथं पेरू दिसले तिथं मी घेऊनच येत असते. आज पण असेच पेरू घेऊन आले. आणि पेरूमध्ये ना विटॅमिन सी आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. आणि असं म्हणतात की दररोज एक जर पेरू खाल्ला ना तर पोटॅशियमची पातळी वाढते असं म्हणतात. आणि तसेच रक्त शुद्ध पण होते पेरू खाल्ल्यामुळे आणि रक्तदाबही नियंत्रणात असतो. रक्तदाब म्हणजे BP, blood pressure, जे आजकाल सर्वांनाच होत आहे बघा. आणि म्हणून पेरू खाल्ल्यामुळे ब्लड प्रेशर हे नियंत्रणात राहू शकते. आणि पेरू हे एक आंबट गोड असे चवदार फळ आहे जे आजकाल सर्वांनाच आवडत असते. अशा प्रकारे आम्ही हे पेरू आणल्या अगोदर स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतले आणि कट करून त्याच्यावर मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर थोडंसं तिखट टाकलं आणि आता पेरूची चव एक नंबर अप्रतिम लागत होती. तर व्हिडिओला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.